नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरशी एक लक्ष्मी देवीचे भजन. सोन्याचा हार नाकात नतनी तुला ग, सोन्याचा हार नाकात नतनी तुला ग, सुखी ठेव लक्ष्मी माझं घरदार ग, सुखी ठेव लक्ष्मी माझं घरदार ग. सोन्याचा हार नाकात नतनी तुला ग, सुखी ठेव लक्ष्मी माझं घरदार ग. पान फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मी आईच्या गळा, पान फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मी आईच्या गळा. हळदी कुंकवाचा मान तुला देईन ग, हळदी कुंकवाचा मान तुला देईन ग. सुखी ठेव लक्ष्मी माझं घरदार ग, सोन्याचा हार नाकात नथनी तुला ग, सुखी ठेवा लक्ष्मी माझं घरदार ग. दीपज्योतीना ओवाळीना भोजनाचा तुझा ताट करीन, दीपज्योतीना ओवाळीन भोजनाचा तुझा ताट करीन. रांगोळी काढीन मी दाट वाट ग, रांगोळी काढीन मी दाट वाट ग. सुखी ठेवा लक्ष्मी माझं घरदार ग, सोन्याचा हार नाकात नथनी तुला ग, सुखी ठेवा लक्ष्मी माझं घरदार ग. आई तुझ्या विना नाही आधार मला, आई तुझ्या विना नाही आधार मला. दर्शन घेण्यासाठी येते मंदिराला, दर्शन घेण्यासाठी येते मंदिराला. तुझा महिमा आहे जोरदार ग, तुझा महिमा आहे जोरदार ग. सुखी ठेवा लक्ष्मी माझं घरदार ग, सोन्याचा हार नाकात नथनी तुला ग, सुखी ठेवा लक्ष्मी माझं घरदार ग, सुखी ठेवा लक्ष्मी माझं घरदार ग.